मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज भाऊचा धक्का यामध्ये सूरजबद्दल जे कमेंट वाचण्यात आलं आहे ते वाचल्यानंतर तुम्हालाही मजा येईल, कारण इथे कमेंट सगळ्यांबद्दलच वाचण्यात आले आहे, पण सूरज बद्दल जी आपुलकी आहे महाराष्ट्राच्या लोकांमध्ये हे आपल्याला आज कळालं आहे. तर मित्रांनो, जी कमेंट होती ती अशा प्रकारे होते की सूरज भाऊ फुल पॉवर, एका धक्क्यात कार्यक्रम केला. आता वैभ्याला कळलं असेल जर त्या दिवशी सूरज चुकून जरी सुटला असता तर वैभ्याला बुक्कीत टेंगूळ आणला असता. तर इथे गोष्ट चालली आहे वैभव आणि सूरज या दोघांमध्ये झालेल्या वादाची, आणि इथे सूरजचा पॉवर दिसलेला आहे गेलेल्या टास्कमध्ये आणि त्यामुळेच ही कमेंट आलेली आहे. आणि आता रितेश सुद्धा खूप खुश आहे सूरजवर आणि त्याचबरोबर त्यांनी सूरजला एक परफॉर्मन्स सुद्धा करायला लावली आणि त्यानंतर सूरजला हे सुद्धा बोलले रितेश की तुला लग्नाची काळजी करायची काही आता गरजच नाही आहे, कारण तुझ्यासाठी बिग बॉसच्या घराबाहेर रांग लागली आहे. आणि त्याचबरोबर अंकिता आणि पॅडी यांना सुद्धा बोलले रितेश की सूरजच्या लग्नाची आता तुम्ही काळजी करायची काही गरज नाही आहे. आणि मित्रांनो, सूरज पण खूप खुश आहे कारण त्यांच्यासाठी फारच चांगला दिवस गेलेला असं दिसत आहे आपल्याला. आणि इथे पुढे काय काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.